भेटी लागी जीवा लागलीसी आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. रामकृष्ण हरी माऊली. मी सृष्टी गीते आणि तुम्ही पाहताय Digital Prabhat. प्रेक्षकांनो, पंढरपूरचा विठोबा हे अवघ्या महाराष्ट्राचं दैवत. लाखो वारकऱ्यांना आता सावळ्या विठुरायाच्या भेटीची आस लागली आहे, कारण विठुरायाच्या पंढरीतला आषाढी एकादशीचा सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. दरवर्षी आषाढी एकादशीला लाखो वारकरी पंढरीत पोहोचतात. ऊन, वारा, पाऊस या कशाचीही तमा न बाळगता गेल्या 800 वर्षांपेक्षाही अधिक काळापासून ही परंपरा सुरू आहे. पंढरपूरच्या वारीची थोरवी गावी ऐकावी तेवढी थोडीच आहे. यंदाच्या आषाढी वारी सोहळ्यासाठी वारकरी, देवस्थाने, मार्गावरील ग्रामस्थ, भाविकांच्या तयारीला वेग आलाय. नुकतंच श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं वेळापत्रक जाहीर झालं असून 29 जूनला सायंकाळी 4 वाजता माऊलींच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान होणार आहे. श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या वारीचं स्वरूप नेमकं कसं असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. शनिवारी 29 जूनला सायंकाळी 4 वाजता माऊलींची पालखी संजीवन समाधी मंदिरातून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान ठेवणार आहे. पहिला मुक्काम हा माऊलींचे आजोळ असलेल्या गांधीवाड्यात होणार असून 30 जून रविवार रोजी पालखी आळंदीहून पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. 30 जून आणि 1 जुलै असे 2 दिवस हा सोहळा पुणे मुक्कामी असणार आहे. पुणे मुक्कामानंतर 2 जुलैला सकाळी 6 वाजता palkhisohala सासवड मुक्कामाकडे मार्गस्थ होणार आहे. नाम विठोबाचे घ्यावे मग पाऊल टाकावे या अभंगाप्रमाणे अवघड असा दिवे घाट वारकरी यावेळी पार करतात. मुखी हरिनाम गात वृद्ध वारकरीही हा घाट लीलया पार करतात. 2 जुलै आणि 3 जुलै असे 2 दिवस palkhisohala सासवड मुक्कामी असणार आहे. त्यानंतर 4 जुलैचा मुक्काम जेजुरी, 5 जुलैचा मुक्काम वाल्हे असा असणार आहे. वाल्हे मुक्काम संपवून लोणंद मुक्कामी जात असताना वाटेत नीरा नदी लागते. तेथे दुपारी 12 वाजताच्या सुमारास माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान घातलं जाईल. त्यानंतर 6 आणि 7 जुलै असे 2 दिवस लोणंद येथे पालखीचा मुक्काम असेल. आळंदी ते पंढरपूरच्या वाटेवर माऊलींच्या पालखीचे गोल आणि उभे रिंगण सोहळे पार पडतात. माऊलीचे मानाचे अश्व या रिंगण सोहळ्यात धावतात. ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषात चाललेला हा रिंगण सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा असतो. लोणंद मुक्काम संपवून तरडगाव मुक्कामी पोहोचण्याआधी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास चांदोबाचा लिंब येथे माऊलींच्या पालखी सोहळ्यातील पहिलं उभं रिंगण पार पडणार आहे. त्यानंतर 8 जुलैचा मुक्काम तरडगाव, 9 जुलै फलटण, 10 जुलै बरड तर 11 जुलैला नातेपुते येथे पालखी विसावणार आहे. नातेपुते मुक्कामानंतर माळशिरस मुक्कामी पोहोचण्याआधी पुरंदवडे येथे पालखी सोहळ्यातील पहिलं गोल रिंगण होणार आहे.
पालखी सोहळ्याचा 12 जुलैचा मुक्काम माळशिरस येथे असणार आहे. त्यानंतर पुढच्या वेळापूर मुक्कामाला पोहोचण्याआधी खुडूसफाटा येथे पालखी सोहळ्यातील दुसरं गोल रिंगण पार पडणार आहे. त्यानंतर 13 जुलैचा मुक्काम वेळापूर येथे असून वेळापूरहून पुढच्या भंडी शेगाव मुक्कामाआधी ठाकूरबुवाची समाधी येथे पालखी सोहळ्यातील तिसरं गोल रिंगण पार पडणार आहे. वारीच्या वाटेवर 4 भावंडांचा पायी palkhisohala निघतो. मात्र यापैकी 2 भावंडे म्हणजेच संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपान काका यांच्या भेटीचा अनुपम सोहळा पार पडतो. भंडी शेगावच्या मुक्कामाआधी टप्पा येथे संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपानदेव यांच्या पालखीची भेट होईल. त्यानंतर 14 जुलैचा मुक्काम भंडी शेगाव येथे असून भंडी शेगाववरून वाखरीला पोहोचण्याआधी बाजीरावची विहीर येथे चौथे गोल तर दुसरे उभे रिंगण होणार आहे. त्यानंतर palkhisohala 15 जुलैला वाखरीत मुक्काम करेल. 16 जुलै रोजी म्हणजेच आषाढ शुद्ध दशमीला एकादशीच्या एक दिवस आधी palkhisohala पंढरपूर मुक्कामी पोहोचेल. त्याआधी माऊलींच्या पादुकांजवळ आरती आणि सोहळ्यातील तिसरं उभं रिंगण पार पडणार आहे. सर्व वारकरी भक्त ज्या दिवसाची वाट पाहतात तो म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस 17 जुलैला आहे. एकादशीच्या दिवशी पंढरपुरात पोहोचलेल्या सर्व पालख्यांच्या प्रदक्षिणा होतात. विठ्ठलाच्या रथाचीही यावेळी नगर प्रदक्षिणा होते. या दिवशी विठुरायाच्या दर्शनासाठी 7 ते 8 लाख भाविक वारकऱ्यांची मांदियाळी पंढरपुरात पाहायला मिळते. 20 जुलैपर्यंत माऊलींची पालखी पंढरपूर नगरीत विसावेल. 21 जुलैला श्रींचे चंद्रभागा स्नान, गोपाळकाला आणि श्री विठ्ठल रुक्मिणी भेट, पादुकांजवळ विसावा आणि त्यानंतर सोहळा परतीच्या प्रवासासाठी आळंदीकडे निघणार आहे. वारीच्या सर्व अपडेट्स पाहण्यासाठी डिजिटल प्रभातच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.